खूप काही सांगण्यासारखं आहे, खूप काही आहे, पण कथा महत्वाची आहे. हे फालतूचं संभाषण करून काहीच फायदा नाही. आम्ही बोलल्यानंतर तुम्ही सुधारणार नाहीये. आमचं काम आहे महाराज लोकांचं फक्त कथा आणि कथा करणं. कथा म्हणजे काही मनोरंजनाचं साधन नाहीये, कथा म्हणजे विनोदाचं साधन नाहीये, कीर्तन म्हणजे विनोदाचं साधन नाहीये. तुकाराम महाराजांनी आपलं सर्वस्व आयुष्य पणाला लावलं, ते काही विनोदासाठी नाही. आजकाल भले भले नाव लावतात विनोदाचार्य, काहीतरी बरेच फालतू फालतू नाव लावतात. अभंग सोडवताय तुम्ही आणि विनोद करताय अभंगांमध्ये. विनोद आहे, अभंग हा विनोदाचं साधन आहे. ज्यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं, ज्या अवली मातेने आपलं सर्वस्व पणाला लावलं, ज्या नवऱ्याला तिने आयुष्यभराच्या शेवटच्या टोकापर्यंत त्या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये मदत केली, त्या अभंगांना तुम्ही विनोदाचार्य नाव दिलं, विनोदाचार्य महाराज म्हणून. बरेच नाव आहेत, मला जास्त काही आठवत नाही आहेत. कथा मनोरंजनाचा किंवा विनोदाचा, कीर्तन मनोरंजन किंवा कुठल्याही विनोदाचा भाग नाहीये. भरपूर लोक म्हणतात महाराज, मलाही काही काही प्रश्न करतात की तुमच्या कथेमध्ये तर मुलगी नाचते. मग महाराज, महाराज ती मुलगी नाहीये, ते बिन मायबापाचं लेकरू आहे, ते कलावंत आहे आणि संपूर्ण कथा झाल्यानंतरच त्याची कला ते सादर करतात. जर आज त्याने ही कला नाही दाखवली तर तो जर चुकीच्या मार्गाला गेला तर याला दोषी कोण ठरेल, तुम्ही का मी? कोण ठरेल? हा विचार करतो का आपण? 90% लेकरं असे आहेत की त्यांची ती कला आतमध्ये घोळून घोळून मारतात. कलाकाराची इज्जत करायला शिका. कलाकार होणं साधारण नाहीये महाराज. हाताच्या बोटातून रक्त पडेपर्यंत वाजवतात कलाकार, हाताची बोटं कापली जातात तोपर्यंत वाजवतात कलाकार, हाताची मनगटं सुजून जातात तोपर्यंत वाजवतात कलाकार. यांना कलाकार म्हटलं गेलेलं आहे. आपल्या.